संत नामदेव महाराजांचा ६७५वा संजीवन समाधी सोहळा तेल्हारा येथे भक्तिभावात पडला पार. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. विठ्ठल भक्तीचा गजर, संत परंपरेचा गौरव आणि समाज ऐक्याचा उत्सव असा संत नामदेव महाराजांचा ६७५वा संजीवन समाधी सोहळा तेल्हारा येथील विठ्ठल मंदिरात अत्यंत भक्तिपूर्ण आणि उत्साही वातावरणात पार पडलाय. कार्यक्रमाची सुरुवात संत नामदेव महाराजांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. माहेश्वरी शिंपी समाजातील मान्यवर विश्वनाथ बोदळे, भगवान खापरे, हरिश्चंद्र बाभुळकर आणि संजय बाभुळकर यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. महिला वर्गातून सौ रीना बाभुळकर, लता वडदकर, सुचिता खंडाळकर यांनी मनोभावे हारार्पण केले. या निमित्ताने डॉक्टर महेश मुरकर यांनी संत नामदेवांच्या जीवनकार्यावर सखोल विवेचन केले. महेश खंडाळकर यांनी विठ्ठल भक्तीचे भक्तिगीताद्वारे दर्शन घडवले. अश्विनी बाभुळकर यांनी समाजातील महिलांनी संघटितपणे समाज प्रबोधन आणि विकासासाठी पुढे यावे असे मार्मिक आवाहन केले. यावेळी 18, 19, 20 जानेवारी 2026 रोजी नागपूर येथे होणाऱ्या अखिल भारतीय शिंपी समाज महासंमेलनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन देखील करण्यात आले. सोहळ्यानंतर लगेच महाआरती आणि अल्पोहाराचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रफुल्ल बोदळे तर आभार प्रदर्शन डॉक्टर महेश कुमार मुरकर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संजय खापरे, गजानन बाभुळकर, प्रमोद वडदकर, बंडू मालठाणकर, मंगेश बोरसे, प्रवीण बावस्कर, सचिन खापरे, प्रशांत बावस्कर, अक्षय खापरे, निशांत बावस्कर आदी युवकांनी परिश्रम घेतले. महिला मंडळातून सुनीता बाभुळकर, गंगा बाभुळकर, दर्शना खापरे, प्रीती बावस्कर, स्नेहा बावस्कर, सरला बावस्कर, वत्सला बाभुळकर, ललिता मुरकर यांचा विशेष सहभाग लाभला. संत नामदेव महाराजांच्या आठवणींनी भरलेला हा भक्तिभावपूर्ण सोहळा उपस्थित सर्व भाविकांच्या मनात कायमचा कोरला गेला. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.